नमस्कार, मी डॉक्टर Deepali. आज आपण बघणार आहोत ऍसिडिटी होण्याची लक्षणं, कारणं आणि उपचार. त्या ऍसिडिटीचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांमध्ये अगदी कॉमन आहे. ऍसिडिटीला मेडिकल भाषेत गॅस्ट्रोइसोफॅजियल रिफ्लेक्स असं देखील म्हणतात. तर ऍसिडिटी का होते? जेव्हा आपण काहीही खातो तेव्हा तो अन्नपदार्थ पोटामध्ये जाण्यासाठी एक नळी असते. जे काही अन्नपदार्थ आपण खातो ते पोटामध्ये तीन ते चार तासांसाठी राहते. पोटामधून एक ॲसिड निघतं आणि हे ॲसिड अन्नाला पचवण्याचं काम करतं. परंतु काही लोकांमध्ये ॲसिड वर अन्ननलिकेमध्ये येतं पोटामधलं आणि या अन्ननलिकेला या ॲसिडची अजिबात सवय नसते. यालाच ऍसिडिटी पित्त असं म्हणतात. तर याची काही लक्षणं आपल्याला जाणवतात. तर लक्षणांमध्ये बऱ्याच पेशंटमध्ये आंबट ढेकरं येतात किंवा बऱ्याच वेळ जे काही खाल्लं आहे ते पोटातून वर येऊन तोंडात आल्यासारखं देखील तुम्हाला होतं. तोंडामध्ये आंबट पाणी येतं. सकाळी रिकाम्या पोटी उलटी होण्याचा त्रास देखील बऱ्याच जणांना होतो. आता बऱ्याच वेळेस काही वेगळी लक्षणं देखील असतात ज्यावरून हे अजिबात लक्षात येत नाही की तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास आहे. जसं की अन्नपदार्थ गिळताना त्याचा त्रास होतो, घशात छातीत ते अडकल्यासारखं देखील तुम्हाला वाटतं. ज्यांचं वजन जास्त आहे किंवा ज्यांना व्यसन आहेत, सिगारेट, अल्कोहोलचं व्यसन असेल किंवा काही मेडिसिन चालू असतील जसं की सांधेदुखीसाठी, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हा त्रास झाल्याचा जाणवतो. तर मग आता ऍसिडिटी होण्याची कारणं काय आहेत ते आपण बघणार आहोत. तर चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे ऍसिडिटीचा त्रास होतो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही रिकाम्या पोटी दुधाचा चहा घेत असाल, कॉफी, चॉकलेट घेत असाल तरी देखील तुम्हाला त्रास होतो. मसालेदार तिखट पदार्थ खात असाल तरी देखील तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होतो. तसंच खूप जास्त तळलेले पदार्थ खाल्ल्यास किंवा अगदी पोट भरलंय तुमचं तरी देखील तुम्ही आवडतंय म्हणून खात असाल पोट गच्च भरेपर्यंत तरी देखील तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास हा होऊ शकतो. यासाठी खाण्याचे टायमिंग फिक्स असणं गरजेचं आहे, कारण खाण्याचे टायमिंग फिक्स नसेल, तुम्ही कधीही काही खात असाल अशा वेळेस देखील ऍसिडिटीचा त्रास होतो. कोल्ड्रिंक, सोडा यामुळे देखील ऍसिडिटीचा त्रास होतो. जर तुम्हाला वेगळी लक्षणं जाणवत असतील जसं अन्न अडकल्यासारखं होणं, अन्नपदार्थ पोटात जाण्यासाठी तुम्हाला पाणी प्यावं लागत असेल, वजन तुमचं कमी होत असेल, वयाच्या पन्नास वर्षानंतर तुम्हाला नुकतंच ऍसिडिटीचा त्रास चालू झाला असेल, अशा वेळेस डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे, कारण काही मोठ्या आजाराचे हे लक्षण असू शकतात. किंवा तुम्हाला स्टूल ब्लॅक कलरची किंवा त्यामध्ये ब्लड येत असेल तरी देखील डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे. तर मग यावरचे उपचार काय आहेत? तर तुम्ही घरगुती पद्धतीने देखील यावर उपचार करू शकता. यासाठी जेवणाची वेळ तुम्ही फिक्स करायला हवी. रात्रीचं जेवण लवकर आणि हलकं असावं. रात्रीचं जेवण आणि झोप यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर हवं. जेवण केल्यानंतर लगेच झोपू नका. त्यासाठी जेवण केल्यावर थोडी शतपावली करा.
तळलेले मसालेदार तेलकट पदार्थ अजिबात खाऊ नका, यामुळे देखील ऍसिडिटीचा त्रास वाढू शकतो. ऍसिडिटीचा त्रास जाणवत असेल तर थंड दूध तुम्ही पिऊ शकता. तसंच ॲलोवेराचा ज्यूस देखील ऍसिडिटीसाठी खूप उपयुक्त आहे. रात्री झोपताना तुम्हाला शक्य असेल तर डाव्या कुशीवरच झोपावे, याचा देखील तुम्हाला फायदा होईल. नियमित प्राणायाम योगासने करा, यामुळे देखील तुम्हाला नक्कीच फायदा होऊन तुमचा ऍसिडिटीचा त्रास हा कमी होईल. जर इतर काही वेगळी लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर मात्र डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you for watching.